नमस्कार, माझे नाव प्राची ललित सेवक. मी इयत्ता नववीमध्ये शिकणारी विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय हे आहे. शाळा क्रमांक एक एकशे चार. मी तुम्हाला शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे. शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईंचे नाव जिजाबाई हे होते. शिवरायांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गन गनिमी कावा तंत्राचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. सहा जून एकोणीसशे सत्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यांनी आपल्या रा स्वराज्यातील सर्वांना समान न्याय व समान वागणूक दिली. दुर्दैवाने तीन एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. आजही आपल्या देशभरात शिवाजी महाराजांच्या थोर कार्याने कार्याचा प्रेरणा प्रेरणा आपण घेतो. धन्यवाद.